नंदुरबारमध्ये रेल्वे रुळावर मातीचा ढीग. सुरत नंदुरबार रेल्वे वाहतूक ठप्प. प्रशासनाकडून ढिगारा उपसण्याचे काम सुरू. कृष्णा नदीच्या पाणी पातळीत वाढ. सांगलीतील कृष्णा नदीची पातळी छत्तीस फुटांवर, कर्नाळ रोड पाण्याखाली. गुरुवारी पडलेल्या पावसाचा पुण्याला फटका. चंद्रकांत पाटलांसह मुरलीधर मोहोळांकडून पाहणी. कोल्हापूर जिल्हा महापुराच्या उंबरठ्यावर. पंचगंगेने ओलांडली धोक्याची पातळी. नदीकाठच्या ग्रामस्थांना सतर्कतेचा इशारा. मोडक सागरसह तानसा तलाव भरलं, पाण्याचा विसर्ग सुरू, सतर्कतेचा इशारा. संभाजीनगरमध्ये भर पावसाळ्यातही पाण्यासाठी वणवण. चार तालुक्यातील दोनशे बहात्तर गावांना तीनशे पंचावन्न टँकरद्वारे पाणी पुरवठा. कारगिल विजय दिवसाला पंचवीस वर्ष पूर्ण. पंतप्रधान नरेंद्र मोदींकडून हुतात्म्यांना मानवंदना. कारागृहातून सुटलेल्या गुन्हेगाराची नाशिकमध्ये जंगी मिरवणूक. अर्वाच्य भाषेत घोषणाबाजी, सात जणांविरोधात गुन्हा.